नववर्ष स्वागताला अवघे चार दिवस शिल्लक असतानाच सर्वत्र पार्ट्या आणि नववर्ष स्वागत कार्यक्रमांची जय्यत तयारी सुरू झाली आहे. असं असलं तरी काही पार्ट्यांमध्ये अंमली पदार्थ तस्करांचाही सुळसुळाट असतो. त्यामुळे या पार्ट्यांवर आता पोलिसांची करडी नजर असणार आहे. ठाणे पोलीस दलाकडून शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी आणि गस्ती घातली जाणार आहे. गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांकडून खबऱ्यांच्या माध्यमातून अंमली पदार्थांच्या तस्करांची माहिती घेतली जाते. रेल्वे पोलीस देखील स्थानक परिसरात बंदोबस्त वाढवणार आहे. ठाणे जिल्ह्यातील घोडबंदर भागासह विविध ठिकाणी धाबे, हॉटेल्स, रिसॉर्ट आणि शेतघरांमध्ये एकतीस डिसेंबर आणि नववर्ष स्वागताच्या दिवशी मोठ्या पार्ट्यांचं आयोजन केलं जात असतं. या पार्ट्यांसाठी मुंबई उपनगर आणि ठाणे जिल्ह्यातून तरुण तरुणी येत असतात. पार्ट्यांमध्ये अनेकदा अंमली पदार्थ तस्करी करणारे प्रवेश करतात. यावर्षी देखील पोलिसांनी एकतीस डिसेंबरच्या रात्री आणि नववर्षाच्या मध्यरात्री पोलिसांकडून ठिकठिकाणी नाकाबंदी केली आहे. रात्रीच्या वेळेस मद्यपी वाहन चालकांकडून वाहन चालवली जातात. त्यामुळे रात्री मद्यपी वाहन चालकांची तपासणी वाहतूक पोलिसांनी सुरू केली आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवरही दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. गैरप्रकार टाळण्यासाठी स्थानिक पोलिसांकडून रात्रीच्या वेळेस गस्ती घातली जाणार आहे. रेव पार्ट्यांच्या आयोजनाबाबत समाज माध्यमांद्वारे निमंत्रण मिळत असतं. त्यामुळे गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांकडून समाज माध्यमांवर लक्ष आहे.
ओके. असं काय सांगा?
एकतीस एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने आणि ह्या डिसेंबर महिन्यात एकूण एकंदरीतच अ, दारू पिण्याचं प्रमाण वाढत असतं. त्यासाठी आपण अ, प्रत्येक युनिटमध्ये, आपल्याकडे सतरा युनिट आहेत, ट्रॅफिक युनिट आहेत, त्याच्यातनं अ, प्रत्येक युनिटमध्ये दोन दोन ठिकाणी असं करून आपण एकतीस तारखेला जवळपास चौतीस टीम्स बनवलेल्या आहेत. सतरा अधिकारी, चौतीस टीम सकाळी पाच वाजेपर्यंत कार्यरत राहतील आणि जास्तीत जास्त ड्रंकर्सवर, ड्रंकन ड्राईव्ह केसेसवर किंवा अ, जो मागे बसलेला आहे तो पण दारू पिलेला नसावा अशा केसेसवर, म्हणजे one eighty five आणि one one eighty eight नुसार सगळ्यांवर कारवाई करत आहोत.